सोलापूर महानगरपालिका मालमत्ता कर विभागाकरता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता एकूण तीनशे अकरा कोटींचे उद्दिष्ट दिले असून याकरता प्रशासनाकडून कर वसुलीबाबत नियोजन करण्यात येत आहे आज अखेर कराची टक्केवारी पाहता उद्दिष्टापेक्षा खूपच कमी प्रमाणात वसुली असल्याने थकबाकी असलेल्या सुमारे चोवीस हजार मिळकतदारांना लोक अदालतीच्या माध्यमातून नोटिसा देण्यात आल्या होत्या तथापि चौदा डिसेंबर रोजी प्राप्त झालेल्या लोक अदालतीमध्ये नोटीस फी वॉरंट फी आणि शास्तीच्या रकमेत पन्नास टक्के सवलत देऊनही अत्यल्प मिळकतदारांनी थकबाकी भरून लाभ घेतला आहे सबब मिळकत कराची थकबाकी असलेल्या सर्व मिळकतदारांना आवाहन करण्यात येते की आपल्या मिळकतीची थकबाकी लवकरात लवकर भरून घ्यावी अन्यथा प्रथमत आपल्या मिळकतीचा पाणी पुरवठा खंडित करण्याची कारवाई सुरू करण्यात येईल तसेच व्यावसायिक आस्थापना असल्यास त्यांची मिळकत अधिनियमातील तरतुदीनुसार सील करण्याची कारवाई करण्यात येणार आहे त्यानंतर ही, ही तर अशा प्रसिद्ध करून बोजा माहे सप्टेंबर आणि माहे डिसेंबर दोन हजार मध्ये आयोजित लोक अदालतीमध्ये ज्या मिळकतदारांना नोटिसा देण्यात आल्या परंतु त्यांनी लोक अदालतीत येऊन थकबाकी रक्कम भरलेली नाही प्रथमत अशा मिळकतदारांवर अधिनियमातील तरतुदीनुसार कारवाई हाती घेण्यात येणार आहे तसेच शहर हद्दबाड भागातील खुल्या मिळकती असलेल्या मिळकतदारांना कळवण्यात येते ज्या मिळकतींवर बोजा चढवण्याचा आहे अशा मिळकतींची यादी प्रसिद्ध करण्यात येत असून दिलेल्या मुदतीत थकबाकी न भरल्यास अधिनियमातील तरतुदीनुसार सदर खुल्या मिळकतीवर बोजा चढवण्यात येणार आहे याची नोंद घ्यावी अशाच नवनवीन अपडेट साठी जनता राज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि ಶೇರ್ ವಿರೂ ನಾ